नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AavadGanitachi या चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण इयत्ता आठवीच्या मुलांसाठी सांख्यिकी हे प्रकरण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आज लेक्चर नंबर तीन आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण सरावसंच अकरा पॉईंट तीन या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गणित हे छान पद्धतीने समजून जाईल. ठीक आहे, तर बघूया आजचं लेक्चर. पण त्याआधी जर तुम्हाला इयत्ता आठवीचे बाकीचेही प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर कळून जाईल. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न अकरा पॉईंट तीन मधला पहिला प्रश्न या ठिकाणी आपल्याला काय दिलेला आहे तो बघूया. कालीन सारणीतील माहितीवरून शतमान स्तंभालेख काढा. आता शतमान स्तंभालेख कसा काढायचा हे आधी बघूया. आता सारणी बघितली तर यामध्ये देताना पहिल्यांदा काय दिले बघा, तर इयत्ता आठवीची तुकडी दिलेली आहे आणि गणितात श्रेणी ए आलेले विद्यार्थी किती आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत, बरोबर आहे. आणि एकूण विद्यार्थी किती आहेत हे सुद्धा आपल्याला दिलेले आहेत. म्हणजेच आपल्याला काय काढायचं आहे तर टक्केवारी काढायची आहे, म्हणजे किती टक्के मुलं ए श्रेणीमध्ये ए श्रेणी त्यांना मिळालेली आहे हे आपल्याला काढायचं आहे, बरोबर आहे. म्हणून शतमान विद्यार्थी, ठीक आहे, इथं आपण एक चार्ट तयार करूया. आता शतमान काढताना बघा नेहमी काय करतो आपण, तर ज्यावेळेला गुणांचा काढतो त्यावेळेला करत काय करतो तर मिळालेले गुण वरती घेतो, एकूण गुण खाली घेतो आणि गुणिले काय करतो शंभर करतो. त्याच पद्धतीने या ठिकाणी बघा एकूण विद्यार्थी किती आहेत तर साठ आहेत. हे पहिलं सोडवतोय आपण ए डिव्हिजनचं, ठीक आहे. त्याच पद्धतीनं ए श्रेणी मिळालेले विद्यार्थी किती आहेत तर पंचेचाळीस आहेत, गुणिले किती करणार आहे आपण या ठिकाणी शंभर करणार आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी तुम्हाला आडवा भागाकार लागेल आणि आडवा भागाकार जर तुम्हाला जमत नसेल तर त्याचीही लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे किंवा गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचा बेसिक म्हणजे तुमचा पाया पक्का करणारे जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये आपण अपलोड केलेले आहेत ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, या ठिकाणी बघा या शून्याला हे शून्य गेले, ठीक आहे, तीननी या दोघांना भाग जातो म्हणजेच किती झाले बघा, तीन दोन्ही सहा झाले, तीन एके तीन, एक राहिले, तीन पाचशे पंधरा, दोन्ही दहाला भाग जातो, बे एके बे, बे पंचे दहा, म्हणजेच पंधरा पाचशे किती झाले तर पंच्याहत्तर टक्के. म्हणजेच या ए तुकडीतील किती विद्यार्थ्यांना ए श्रेणी मिळालेली आहे तर पंच्याहत्तर लोका टक्के विद्यार्थ्यांना, बरोबर आहे. दोन नंबर दोन नंबर मध्ये काय सांगितलेले आहेत, एकूण विद्यार्थी किती आहेत पंचावन्न आहेत आणि ते ए श्रेणी मिळालेले विद्यार्थी किती आहेत, तेहतीस आहेत, गुणिले काय असणार आहे, शंभर असणार आहे, बरोबर आहे. हे शेकडेवारी काढण्याची पद्धत आहे. इथं बघा अकराच्या पाड्यात दोन्ही संख्या येतात, अकरा त्रिक तेहतीस, अकरा पाचे पंचावन्न. पाचच्या पाड्यात इथं काही नसतं त्यावेळेला छेदात एक असतं, म्हणून पाचनी या संख्येला भाग घालवू शकतो आपण. पाच दोन्ही दहा, पाच शून्य शून्य, वीस गुणिले तीन म्हणजे वीस त्रिक किती झाले, साठ झाले. म्हणजे या ठिकाणी काय येणार आहे आपले साठ टक्के. ठीक आहे, त्याच पद्धतीनं आता सी काय असणार आहे बघा, तर एकूण विद्यार्थी चाळीस, इथं दहा आणि इथं शंभर. इथे अंशातली आणि छेदातली एक शून्य निघून गेली, चारनी भाग घालवला, चार दोन्ही आठ, दोन राहिले, चार पंचे वीस, म्हणजे या ठिकाणी पंचवीस टक्के आलेले आहेत. म्हणजे पंचवीस टक्के विद्यार्थ्यांना फक्त ए श्रेणी मिळालेली आहे. आणि डी चं काढायचं असेल तर त्यावेळेला बघा इथं आहे पंच्याहत्तर, इथं आहे पंधरा गुणिले शंभर, म्हणजे पंच्याहत्तर पैकी पंधरा विद्यार्थ्यांना ए श्रेणी मिळालेली आहे. पंधरा एके पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाची पंच्याहत्तर, पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाच शून्य शून्य, वीस टक्के विद्यार्थी आहेत त्यांना काय मिळालेले आहे, ए श्रेणी मिळालेली आहे. इथले किती होते, पंचवीस टक्के आणि इथले होते वीस टक्के. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय, शतमान स्तंभालेख काढायचा आहे. आता उभी लाईन जी असती ती म्हणजेच काय असतं आपलं, तर वाय अक्ष असतो आणि आडवी लाईन जी असती त्यालाच आपण काय म्हणतो, तर एक्स अक्ष असं म्हणतो. ठीक आहे, आता या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला तुकड्या दिलेल्या आहेत. पहिली आहे ए तुकडी, नंतर बी, नंतर सी आणि नंतरची डी. आता शतमान म्हणजे आपल्याला काय करायला लागेल, तर या ठिकाणी बघा दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि या ठिकाणी शंभर घेतलेले आहेत. ठीक आहे, म्हणजेच लिहायचे आहेत आपल्याला इथं दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि या ठिकाणी शंभर घेतलेले, बरोबर. म्हणजेच इथं काय घेतलं आपण, वाय अक्षावर एक सेमी बरोबर दहा टक्के. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा जे आता ए आहे, ए चे आता आपण पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, तर शंभर पर्यंत चारी हे आलेख जे आहेत स्तंभ काढून घ्यायचे आहेत. ठीक आहे, हा झाला ए चा, हा झाला बी चा, हा झाला सी चा. जिथपर्यंत शंभरची लाईन आहे तिथपर्यंत आपल्याला हे स्तंभालेख काढून घ्यायचं आणि हा झाला आपला डी चा. लाईन थोड्या वाकड्या तिकड्या येतात आहे, पण तुम्ही ग्राफ पेपरवरती काढून घ्या. आता याच्यामध्ये किती असतात, तर दहाच्या लाईन्स असतात. मध्ये असती ती काय असती, तर पॉईंट म्हणजे पाच. इथं जे आलं बघा इथं दहा झाले, इथली मधली लाईन जी असती डार्क थोडीशी ती म्हणजे पंधरा असणार आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा एट जे तुकडी होते त्यातले विद्यार्थी किती होते, तर पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी होते, म्हणजे इथं सत्तर आले आणि इथली मधली लाईन असणार आहे ती म्हणजेच काय झाले पंच्याहत्तर. आणि त्याला काय करू शकता तुम्ही, लाईन्स मारून ड्रॉ करू शकता.
ठीक आहे. त्याच्यानंतर बघा दुसरे विद्यार्थी होते ते साठ टक्के होते, म्हणून साठच्या ह्याच्यावरती आपण करणार आहे आणि हे आपण काय करणार आहे, कलर करणार आहे, साठ टक्के विद्यार्थी. ठीक आहे. तिसरं पंचवीस टक्के होते, आता इथं झाले वीस, वीस आणि तीसच्या मधली जी लाईन असणार आहे ते म्हणजेच काय असणार आहेत आपले पंचवीस टक्के विद्यार्थी असणार आहेत. ओके, आणि पुढचे होते वीस टक्के, म्हणजे वीसच्या लाईनलाच आपण इथं काय करणार आहे, खालची जी बाजू असणार आहे ती कलर करणार आहे. ओके, आता बघा इथं काय आहे, ए श्रेणी असलेले विद्यार्थी ते काय असणार आहेत आपले, जे आपण लाईन्स मारलेल्या आहेत. ठीक आहे. ए श्रेणी नसलेले विद्यार्थी ते म्हणजे काय असणार आहे आपला ब्लँक बॉक्स असणार आहे, ज्यात आपण काहीही केलेलं नाही. ठीक आहे. प्रश्न दुसरा आपण या ठिकाणी बघत आहोत, काय सांगितलेलं आहे बघा, पुढील स्तंभालेखाचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. ठीक आहे. आता पहिला प्रश्न आपल्याला हा जो स्तंभालेख आहे आपण इथं काढलेला आहे, तर आता प्रश्न काय आहेत ते बघूया आपण. शेजारील स्तंभालेख कोणत्या प्रकारचा आहे? आता बघा एकतर हा विभाजित स्तंभालेख आहे, पण या ठिकाणी बघा प्रत्येक जो वरचा अंक आहे तो काय आहे, शंभर टक्क्याचा आहे, बरोबर आहे. म्हणजेच हा जो स्तंभालेख आहे तो काय आहे आपला, तर शतमान स्तंभालेख आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर अजिताच्या शेतातील तुरीचे उत्पादन एकूण उत्पादनाच्या किती टक्के आहे? आता अजिताचे हे कुठे आहे बघा, इथे अजिता तूर उत्पादक म्हणजे हे जे ड्रॉ केलेलं आहे म्हणजे लाईन मारलेली आहे त्या म्हणजे तूर उत्पादक, म्हणजेच किती टक्के आहे या ठिकाणी, तर साठ वरती आहे, म्हणजे त्याचं उत्तर असणार आहे आपलं साठ टक्के. दुसऱ्याचं जे उत्तर असणार आहे ते किती असणार आहे, साठ टक्के इतकं उत्तर असणार आहे. ठीक आहे. आता बघा तिसरा प्रश्न, यश आणि रवी यांच्यापैकी कोणाच्या हरभरा उत्पादनाचे शतमान किती जास्त आहे? आता बघा तिसरा प्रश्न, यश, यशचे हरभरा उत्पादन. आता हरभरा उत्पादन म्हणले तर या ठिकाणी खालचं आहे ते तूर आहे, म्हणजे पन्नास टक्के तूर आहे आणि पन्नास टक्के काय असणार आहे आपलं हरभरा उत्पादन असणार आहे, बरोबर आहे, पन्नास टक्के हरभरा यशचं. त्याच पद्धतीनं दुसरा कोण आहे आपला, रवी. रवीचं बघितलं तर रवीचं बघितलं तर इथं बघा सत्तर आहे आणि हे वरचे किती आहेत आपले, तर तीस असणार आहे. शंभर मधून हे गेले सत्तर गेले, किती राहिले तीस टक्के, हे काय असणार आहे हरभराचं राहणार आहे, बरोबर आहे. आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे तर कितीने जास्त आहे असं विचारलेलं आहे, म्हणजेच पन्नास टक्के वजा तीस टक्के केलं तर उत्तर किती येणार आहे, तर वीस टक्केने जास्त.
ठीक आहे, हा होता तिसरा प्रश्न. आता बघा चौथा प्रश्न, तुरीच्या उत्पादनाचे सर्वात कमी शतमान कोणाचे आहे? चौथा प्रश्न, तुरीचे उत्पादन, तुरीचे उत्पादन म्हणजे ह्या लाईन मारलेले आहे तर सगळ्यात कमी कोणाचे आहे तर सुधाचे आहे, बरोबर आहे. प्रश्न काय विचारलेला आहे, तुरीच्या उत्पादनाचे सर्वात कमी शतमान कोणाचे आहे तर याचं उत्तर असणार आहे सुधा. ठीक आहे, आता पाचवा प्रश्न, सुधाचे तूर व हरभरा यांच्या उत्पादनाची शेकडेवारी किती आहे? सुधाचे तुरीचे उत्पादन किती आहे बघा, ही जी लाईन आहे इथून येताना काय येणार आहे तर तर चाळीस टक्के आहे, चाळीस टक्के तूर आणि राहिलेले साठ टक्के हे काय असणार आहे आपले हरभरा. आता काढलं कसं तर शंभरातनं चाळीस गेले तर किती राहतात, साठ टक्के राहतात, बरोबर आहे. आता या ठिकाणी आपला दुसरा प्रश्न संपलेला आहे आणि तिसरा प्रश्न जो आहे जो शतमान स्तंभालेख तुम्हाला काढायचा आहे आणि जर तुम्हाला तो जमला नाही तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, आपण नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती बनवूया. तर मग चला पुन्हा भेटूया पुढच्या प्रकरणासाठी. तोवर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले जे आपले प्रकरण आहेत ते पाहत राहा. व्हिडिओ जर आजचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर येऊन जाईल. धन्यवाद.